नमस्कार, the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची. कणिक मळण्यापासून ते चपाती भाजेपर्यंत याची संपूर्ण कृती आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सही या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्ही चपात्या बनवताना अडचण नाही येणार. चला तर मग पाहूयात मऊ लुसलुशीत चपात्या आपण कशा बनवणार आहोत. सर्वात आधी मी इथे एक परात घेतलेली आहे आणि लागेल तेवढं कणिक जे आहे आपण चाळणीमध्ये आधी चाळण करून घेणार आहोत. चाळणीने चाळलं असता जेवढा काही भुसा असेल पिठामध्ये तो बाहेर आपण काढू शकतो, म्हणजे चपाती ही मऊ व्हायला मदत होते. तुम्ही गहू कोणतेही घ्या, पण चपाती बनवण्याआधी ते चाळणीने चाळूनच घ्या. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा इथे तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे चपाती ही जास्त वेळ मऊ राहण्यास मदत होते. ही तर झाली दुसरी टीप. आता पिठामध्ये लागेल तसं पाणी घालत आपण पीठ मळून घेणार आहोत. पाणी जास्त न घालता थोड्या थोड्या प्रमाणातच पाणी घालत आपण कणिक मळून घ्यायची आहे, म्हणजे कणिक जी आहे ती जास्त पातळही नाही होणार. सगळ्या टिप्स आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर कोणत्याही गव्हाची चपाती आपण बनवत असू, आपली चपाती जी आहे ती एकदम मऊ होईल आणि जास्त वेळ ती छानशी राहू शकते. आता इथे तुम्ही पाहू शकता थोडं थोडं पाणी घालत कणिक जी आहे ती मी व्यवस्थित मळून घेतलेली आहे. कणिक जेवढी तुम्ही जास्त मळाल तेवढीच चपाती मऊ लुसलुशीत राहते आणि जास्त वेळासाठी ती मऊ राहण्यास मदत होते. ही झाली तिसरी टीप. आता कणिक जी आहे ती व्यवस्थित मळून झालेली आहे. थोडंसं परातीला तेल टाकून घेऊयात आणि कणिक चुरून घेऊयात. आता पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. मग दहा मिनिटांसाठी आपण कणिक झाकून ठेवूयात, म्हणजे पीठ छानसं भिजलं जाईल. इथे दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता कणिक किती छानशी भिजली गेलेली आहे. अगदी मऊसूत पीठ झालेलं आहे. आता लागेल त्याप्रमाणे पिठाचे उंडे आपण करून घेणार आहोत. उंडे आधी करून घेतल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि चपाती पटपट लाटण्यास मदत होते. इथे मी सगळे उंडे तयार करून घेतलेले आहेत. आता चपाती बनवायला घेऊया. त्याच परातीत लाटण्यासाठी पीठही घेऊयात. आता चपातीचा एक उंडा घ्यायचा आहे आणि पिठामध्ये असं घोळून थोडीशी लाटून घ्यायची आहे. थोडीशी लाटून झाली की आतून आधी आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे चपाती चार पदरी होण्यास मदत होते, म्हणजे चपातीला छानसे लेअर सुटतात आणि मऊ लुसलुशीत चपाती आपली बनते. आता हाच उंडा आपण पिठामध्ये घोळून घेणार आहोत आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता चपाती जी आहे ती दोन्ही बाजूंनी आपल्याला समान लाटून घ्यायची आहे, म्हणजे ती दोन्ही बाजूंनी छानशी फुगली जाते. एका बाजूने जास्त आणि दुसऱ्या बाजूने कमी लाटाल तर चपाती राठ होते, त्यामुळे दोन्ही बाजूंनी समान छानशी अशी चपाती आपण लाटून घ्यायची आहे.
इथे सगळ्या टिप्स ज्या आहेत त्या मी स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे आपली चपाती जी आहे ती खूप छान होणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी चपाती जी आहे ती दोन्ही बाजूनी समान लाटून घेत आहे, त्यामुळे अगदी गोल गरगरीत चपाती आपली दिसत आहे. आणि इथे पहा चपाती आपली लाटून तयार झालेली आहे. आणि इथे तवाही आपला छानसा तापला आहे. तवा छानसा गरम असणं गरजेचं आहे, त्यामुळे चपाती आपली छानशी भाजली जाते. आता चपाती आपण टाकून घेतलेली आहे तव्यावरती. आता चपातीला असं थोडं थोडं तेल लावून घेऊयात. आता इथे पहा आपली चपाती जी आहे की ती छानशी फुगली गेलेली आहे, अगदी टम्म काठोकाठ. आता आणखी एक सांगायचे म्हटले तर जेवढी छानशी कणिक आपण मळली आहे आणि भिजत ठेवलेली आहे त्यामुळे चपाती आपण जेवढी पातळ लाटू तेवढी ती पसरली जाते. अशा पद्धतीने आपण दुमडून चपाती भाजायची आहे, म्हणजे काठ कच्चे राहणार नाहीत, म्हणजे व्यवस्थित ती भाजली जाते. बाकीच्या चपात्याही आपण अशाच पद्धतीने लाटून घेऊया. आणखी एक टीप मी देऊ इच्छिते की जर गव्हाच्या पिठाला चिकटपणा नसेल तर कणिक मळण्याआधी गव्हाच्या पिठामध्ये थोडासा मैदा घालून पीठ मळलं की चपात्या छान होतात, त्यामुळे गव्हाच्या पिठाला चिकटपणा येतो आणि चपाती जी आहे ती छानशी व्हायला मदत होते. मी आशा करते की मी ज्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या हेल्पफुल असतील, त्यामुळे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. सगळ्या चपात्या आता आपण बनवून घेतल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर चपात्या आपल्या बनवून रेडी झालेल्या आहेत. इथे चपाती मी तुम्हाला दुमडून दाखवते, म्हणजे तुम्हाला पाहूनच समजेल की चपाती जी आहे ती किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. छानशा मऊ चपात्या झालेल्या आहेत आणि किती छान पदर चपातीला सुटलेला आहे. मी आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल, तेव्हा व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी नवीन रेसिपी जेव्हाही पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. Thanks for watching.